तर या कुंडमळा दुर्घटनेमध्ये एकूण अडतीस जणांना वाचवण्यात यश आलं आणि मावळ पूल दुर्घटनात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनीही माहिती दिली.
सर, अ, कशामुळे काही घटना झाली याची काही माहिती आता पण समोर आली?
सव्वा तीन वाजता दरम्यान हा घटना घडली होती. अ, पर्यटक जे आहे ते मोठ्या संख्येने या अ, ब्रिजवर आले, याची कॅपॅसिटीची पेक्षा जास्त अ, संख्येने या ठिकाणी आले आणि त्याच्यानंतर हा घटना घडली. इमिडिएटली आम्हाला रिपोर्ट मिळाली, आम्ही इमिडिएटली आमची टीमला पाठवला. त्याचा रिस्पॉन्स चांगला होता टीमचा, म्हणून आम्ही अडतीस लोकांना वाचू शकलो. म्हणजे जवळपास नाईंटी पर्सेंटपेक्षा जास्त लोकांना आम्ही वाचू शकलेलो आहोत. अनफॉर्च्युनेटली दोन लोकांची याच्यामध्ये मृत्यू झालेली आहे. अजून शोध चालू आहे. दोन तीन लोक जे आहे अजून अनआयडेंटिफाईड आहे, त्याचा शोध सुद्धा चालू आहे आणि बाकी लोकांचा जे इलाज अ, वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये चालू आहे. ज्या लोकांची अनफॉर्च्युनेटली मृत्यू झालेली आहे त्याला शासन पाच लोकांची पाच लाखाची मदत जाहीर केलेली आहे आणि ज्या लोकांचा इलाज चालू आहे त्याचा शंभर टक्के इलाज शासनाच्या वतीने केला जात आहे. अ, आम्ही बंदीचे आदेश, टुरिस्ट लोकेशन ज्या ठिकाणी पाणी किंवा धबधबा असतो त्या ठिकाणी बंदीचे आदेश काही दिवसाआधी काढलेले होते. त्याची अंमलबजावणी सुद्धा ब-, अ, प्रत्येक ठिकाणी आमचे प्रशासनाच्या वतीने केली. या ठिकाणी सुद्धा आमचे लोक होते, तिथे बोर्ड पण आम्ही लावलेला होता. पण बाकी ठिकाणी जे मोठे लोकेशन्स आहे त्या ठिकाणी, अ, जे पर्यटक होते तिथे बंदी असल्यामुळे असं असू शकतो की तिथले पर्यटक या ठिकाणी आले. तर आता हा गोष्टीच्या अनुषंगाने घेऊन आम्ही दोन काम करतो आहे की एक टीम गठीत करतो आहे. त्या टीमाचे दोन एजेंडा राहतील की एक शासनाच्या वतीने काही चुकलं असेल प्रशासनाच्या वतीने तर त्याच्यावर योग्यची कारवाई करणे आणि दुसरा की एस ओ पीमध्ये काही बदल आवश्यक आहे का जेणेकरून अशी घटना पुढे घडू नये. तर हे आम्ही दोन काम करत आहोत.
अविनाश परब, Jai Maharashtra News, मावळ.